नमस्कार.
काय झालं?
माझं नाव विनय कोठावदे. माझं पण एक यूट्यूब चॅनल आहे, ज्याचं नाव आहे कृषी मित्र विनय कोठावदे. त्याच्यावर मी माझ्या शेतकऱ्यांच्या जो आहे त्या व्यथा ज्या आहे त्या मांडत राहतो आणि एक शेतकऱ्यांना व्यासपीठ जे आहे ते उपलब्ध करून देत असतो. आज जे एवढे संतप्त शेतकरी इथे उपस्थित आहे, त्याचं कारण काय हे सरकारने जाणून घेतलं पाहिजे. त्यांना काय काम नाही तर बिलकुल नाही, त्यांना प्रचंड काम आहे. त्यांना काय म्हणजे एवढं उन्हात ते आलेले आहेत, का आलेले आहेत? तर त्यांनी जे उत्पादन केलेलं आहे कांद्याचं, त्या उत्पादन खर्चापेक्षा त्यांना कमी भावात आज त्यांचं पीक जे आहे ते विकावं लागतं आहे. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही आहे. आज जर उत्पादन खर्चापेक्षा जर कमी भावात जर शेतकऱ्याला त्याचा भाव माल जो विकावा लागत असेल तर शेतकऱ्याने जगावं कसं, हा एक मोठा प्रश्न आहे. शेतकरी कष्ट का करतो तर त्याला खर्च वचा जाता दोन पैसे मिळायला हवे या आशेने. परंतु आज अशी परिस्थिती आहे, त्याला प्रचंड असा जो ओला दुष्काळ आता आलेला आहे, त्यात जे कांद्याचं उत्पादन झालेलं आहे ते अराउंड 3-4 महिन्यापूर्वी झालेलं आहे. सो कांदा जो आहे तो अराउंड 60 ते 70% सडत आलेला आहे. त्याच्यात जर कांदा सॉर्टिंग करून इथे मार्केटपर्यंत येईपर्यंत साधारण त्याला 3500 रुपये खर्च आहे, म्हणजे 3.5 रुपये किलो मागे खर्च आहे. त्याची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट साधारण 15 रुपये आहे, प्लस त्याच्यात 3 रुपये तुम्ही ॲड करा. आणि आज जर ॲव्हरेजली आपण जर कांदा किती रुपयाने विकला जातो आहे, चांगला कांदा मार्केटला 1000 रुपयाच्या वर विकला जात नाही आहे. आणि जर तो तुम्हाला जर तो डागी असेल तर 2 आणि 3 रुपये प्रमाणे विकला जातोय. तर शेतकऱ्याने जगावं कसं, हा एक थेट सवाल आहे कृषी मित्र विनय कोठावदे या चॅनलच्या माध्यमातून. प्लस मी देखील एक शेतकरी आहे, माझे वडील शेतकरी आहेत आणि आजोबा देखील शेतकरी होते. सो हा थेट सवाल आहे, ह्या व्यथा आहे शेतकऱ्याच्या, काय करावं शेतकऱ्याने, हा थेट सवाल आहे. आणि ह्या संतप्त शेतकऱ्याच्या भावना ज्या आहेत त्या आम्ही एका पेपरद्वारे आज तर संतप्त शेतकऱ्यांनी जे आहे ते लिहिलेलं आहे. मी ते लेटर जे आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो. हे लेटर लिहिलेलं आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना, ज्यांना 2014 साली प्रचंड मतांनी आम्ही निवडून दिलेलं आहे. आणि आशा एक होती, त्यांनी सांगितलं होतं, आम्हाला स्वप्न दाखवलं होतं की कोणसे दिन आएंगे, कोणसे दिन आएंगे, कोणसे दिन आएंगे. शेतकऱ्यांना कोणते दिन आलेले, कोणते दिन आलेले? सो मी आता लेटर वाचून दाखवतोय. माननीय मोदी साहेब, पंतप्रधान, भारत सरकार, दिनांक 20/9/2025. विषय: तुम्ही वयाची 75 वर्ष पूर्ण करत आहात, आम्हा शेतकऱ्यांनाही जगू द्या. प्रथमतः तर आम्ही त्यांना त्यांचं जे आरोग्य आहे ते अतिशय छान जावं पुढचं आणि खूप चांगलं आरोग्य लाभो त्यांना आणि त्यांची जी आहे सेवा जे करत आहेत ते अशीच करत राहावी अशी विनंती करतो आणि शुभेच्छा देतो, मनापासून शुभेच्छा देतो. महोदय, सन 2014 साली भारतात देशात निवडणुका झाल्या. आपल्याकडून आश्वासने अशी देण्यात आली की जणू शेतकरी आता समृद्ध होईल, म्हणून शेतकऱ्यांनी तुम्हाला मोठ्या आशेने प्रचंड मतदान केले. देशात मोदी लाट आली आणि कृषीप्रधान देशाचे पंतप्रधान झालात, परंतु आपण पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसलात आणि त्या खुर्चीला आम्हा शेतकऱ्यांना मतदानाचा आधार आहे हे विसरलात. आम्ही तुम्हाला मतदान करून 5 वर्ष तुमच्या पदाला हमी दिली आणि असे तुम्ही तब्बल 3 वेळा केले, परंतु तुम्ही तुमच्या 11 वर्षाच्या कारकिर्दीत एकदाही माझ्या कांद्या टमाट्याला भावाचा हमी भाव देऊ शकला नाहीत. किंबहुना शेतकऱ्याच्या कुठल्याही पिकाला आज भाव नाही. शेतकरी हवालदिल झाला आहे. हे तुमचे अपयश आहे असे तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही अनेक देश फिरतात, मोठा परदेश दौरा करतात. एकदा माझ्या बांधावर येऊन सडलेला कांदा चाळीच्या भेटीला दौरा करून जा. तुम्हाला आम्हा शेतकऱ्यांचे हाल आणि तुमचे अपयश तुमच्या डोळ्यांनी पाहता येईल. तुमच्या दौऱ्याचा खर्च हवं तर आम्ही लोकवर्गणीतून करतो. माननीय नरेंद्र मोदी साहेब, शेतकऱ्यांना एकरी अंदाजे कांदा पिकवण्यासाठी 1 लाख रुपये खर्च येतो आणि तोच कांदा विकल्यानंतर 50,000ही आम्हाला शेतकऱ्यांना हातात येत नाही, खर्चही पूर्ण निघत नाही. समजा भाव वाढला की तुम्ही निर्यात बंदी करतात, पुन्हा कांद्याचे भाव कोसळतात. तुमच्या या धोरणामुळे आम्ही तरुण वयात आत्महत्या करण्यास प्रवृत्त झालो आहोत. तुम्ही तुमच्या वयाची 75 वर्ष पूर्ण करत आहात. आम्हा शेतकऱ्यांनाही किमान एवढे जगू द्या. धन्यवाद. मतदार तुमचा शेतकरी. हे अतिशय संतप्त अशी प्रतिक्रिया आहे शेतकरी बांधवांची. कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना अपील करतो, सरकारला अपील करतो की त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घ्यावा आणि त्यांच्या कष्टाला जो आहे तो दाम द्यावा. काही जास्त अपेक्षा नाही आहे, फक्त एक हमीभाव द्यावा आणि खर्च वजा जाता दोन पैसे मिळतील अशी सरकारने तरतूद करावी, हीच हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.